तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही साडेचार वाजेपर्यंत जागा बघू शकता. आणि आज गणपतीचं विसर्जन पण आहे. आज गणपतीला सात दिवस पुरत आहे.
बोंबाटतोय बघ.
आता आम्ही नाचतोय. चार आले, साडेचार झाले.
लक्ष दाखव मला.
होय ना?
हाय हाय गाईज. डोळ्याला गॉगल बुटवाला आवडेने आवडेने आणलेला हलवा.
तर आता जेवढी बघितली ती नाचण्याची मंडळी आहेत, सगळे झोपलेत. जे नाचायला इच्छुक आहेत तेच नाचायला आलेत. साडेचार वाजेपर्यंत कोण जागा राहील? आणि आता शेवटचं घर आहे.
फ्रीज आहे इथं, फ्रीज.
तर आता सगळे बांध उतरत आहेत.
ती म्हणाली माझ्या नाक्याने आली ना.
हम्म. आज लास्टचा दिवस, नंतर पुढच्या वर्षी डायरेक्ट. तिथे काकडे आहेत, काकड्याची तो अशाच वेल आहे.
काय काय बघ रे.
नाही आहे, फक्त फुलं आहे बघ.
इथं इथं बघ इथं.
कुठे पाना वांदरानं खाल्ला.
मेली वांदराची.
हब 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 हाय चिबूड आहे. हा बघ, हे बघ इथे काकडी आहे.
चिबुड आहे, चिबुड आहे, चिबुड आहे.
चिबूड आहे काकडी आहे. चेला भेटून भेटून चिबूडच भेटला. दोडका आहे मी आला तिथे.
दोन आहे बघ तिथं एक.
आता मी घरात पोचलोय. जेवढे जागे आहेत तेवढे झालेत.
मशीन
रामाला आहे काय तरी कुठं का गेला रे?
असं जरा मी हात वाजतो जरा.
कशाला?
मोहन.
अगा बोली गजरा डोई मधी गगावल्यान नटली साधी बोली ग पोरीनो जाऊया बाजाराला, ग पोरीनो जाऊया बाजाराला,
जाऊया बाजाराला अगा पोरीनो, जाऊया बाजाराला.
पोरीनो जाऊया बाजाराला, ग पोरीनो जाऊया बाजाराला. अग पाट्याचा पान रात्री कोंबड्याने जाग दिली, मला ग बाई जाग आली ग पोरीनो जपून चाला, ग पोरीनो जपून चाला.
टाक्या जाऊया बाजाराला अगा पोरीनो, जाऊया बाजाराला.
अगा बोली गजरा डोई मधी गगवलन नटली साधी बोली गा बोली
गजरा डोळे मध्ये गावला नटले साधे बोले, कोंबडाले गावा जागविला, या कोंबडा गावा जागविला, या कोंबडाले जावा जागविला, या कोंबडाले जावा जागविला. गजरा डोळे मधले गवला नटले साधे बोले,
जाऊया बाजाराला.
जाऊया बाजाराला पोरीनो, जाऊया बाजाराला.
अग पाट्याच्या पान रात्री मला ग बाई जाग आली ग पोरीनो जाऊया बाजाराला, अग पोरीनो जाऊया बाजाराला.
जाऊया बाजाराला अगं पोरीनो, जाऊया बाजाराला.
अग बोली गजरा डोई गगवलन नटली साधी बोली, अगोली गजरा डोई मध्ये
गजरा डोळी मध्ये गवला नटले साधे बोले, कोंबडाल गाव जागविला, कोंबडाल गाव जागविला. जाऊया बाजाराला ओ पोरीनो, जाऊया बाजाराला.
अग पेंड्या सुदामा हे सोमरी कष्ट देऊन मागील तरी ग पोरीनो जपून चाला, ग पोरीनो जपून चाला,
अगं पोरीनो जाऊया बाजाराला.
ग पोरीनो जपून चाला, ग पोरीनो जपून चाला.
कोणी गजरा डोई मधी गवळण नटली साधी बोली.
डोई मधी गवळण नटली साधी बोली.
जाऊया बाजारला, पोरीनो जाऊया बाजारला. अहो हुमरा काली, अहो हुमरा काली, अहो हुमरा काया हुमरा काली, अहो हुमरा काया हुमरा काली. आरती उजळती, आरती उजळती, ओ पुत्राच्या माया आरती उजळती, ओ पुत्राच्या माया आरती उजळती. माझा बोटानी, ओ माझा बोटानी, ओ केल्या माझानी माझा बोटानी. पंचायती पंचायती करू सूर्याला पंचायती, करू एका पंचायती, करू म्हातारी पंचायती, करू साथी पांडवाला पंचायती, करू साथी ऋषीला पंचायती, करू दर्या घाटाला पंचायती, करू परेश रामाला पंचायती, करू भार्गव रामाला पंचायती, करू गावच्या देवाला पंचायती, करू घरच्या देवाला पंचायती, करू गणपती देवाला पंचायती, करू गौराई मातेला पंचायती, करू सगळं देवाला पंचायती, करू प्रज्ञा गड्याला पंचायती, करू देवाला पंचायती, करू बसले देवाला पंचायती. अहो संभाल देवा, ओ संभाल देवा, ओ बाल गोपाल संभाल देवा, ओ बाल गोपाल संभाल देवा, ओ राम राम देवा, ओ राम राम देवा, ओ सर्वजणांनी राम राम देवा, ओ सर्वजणांनी राम राम देवा.
तुला नको, तुला नको घेऊ.
घेऊन जातो.
ए काढा भवन नको की बाय
खाली भारी पडेल ना याला.
ए, खाली नको, खाली नको.
ए, एक चाललाय माझा.
अरे घ्या घ्या इथे इथे.
ए, चालली हा?
लागतं घर झालं ना.
हा, वाड्यात एक चाललं आहे माझा.
चाय घेतात.
हा? काय माहिती मी हा एक ना दुसरा आमची ताई लांब दिली.
हा खाली नाही आणला मी.
टाका खालचा. ए काढतील का?
तर दिलीप आता बघून काढतोय.
ए चल काढतील का पुसून घेतील.
हा.
ए ए पुसून घे.
नाही वाढ नाही वाढीचं ना वाया.
चल ए, आमचा.
एकच ठेव रे, उद्या कसं आरतीला डायरेक्ट इथूनच सुरुवात करू.
अरे चल त्या काढी गेलं ना.
तर आता आम्हाला आमचे वीस घरं
जातो आता गुन्हे तू आता नाही येतील तर बाहेर.
पाच वाजता झाली पुरी वीस घरं. खाली वाढलेले पण घर एक घर बाकी आहे.
कोण कोण वरती जाणार आहे? कोण नाही. सगळी खाली आहे का? खाली चला. सगळी येतात का खाली?
हे दिसते. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर.
आणि सबस्क्राईब करा. काय होण्यातला नाही, तीन फुटेज घेतले यार. चल माती खायला करणार तुम्ही.